अरे बाळा, किती काळ असा काळजीत आणि विचारात बसणार आहेस? तुझे डोळे पाण्याने भरलेले आहेत आणि तुझे मन हजारो शंकांनी व्यापलेले आहे. तुला कधी कधी मनातून खूप भीती वाटते ना की आता पुढे काय होणार? तुला वाटते की मी तुला विसरलो, तुला या जगाच्या गर्दीत एकटं सोडलं. मुळीच नाही. मी तुझ्या श्वासात इतकाच, तुझ्या काळजाच्या धडधडीत इतकाच तुझ्याजवळ आहे. तू जेव्हा जेव्हा रात्री उशिरापर्यंत जागून रडतोस, तेव्हा तुझे ते पडणारे अश्रू मी माझ्या हातावर झेलतो. तू जेव्हा जेव्हा संकटात घाबरून जातोस, तेव्हा मी तुझ्या पाठीशी अदृश्य ढाल बनून उभा असतो. पुढील तीन दिवस, हो, फक्त हे पुढचे तीन दिवस तू तुझे सर्व ओझे आणि सर्व चिंता माझ्यावरती सोडून दे. तू खूप कष्ट केलेस, खूप अपमान सोसलायस, खूप वेळा लोकांसाठी स्वतःला झुकवलंयस. आता तुझे त्या सर्वात कठीण प्रश्नाचे उत्तर मिळण्याची आणि न्याय मिळण्याची वेळ आली आहे. ज्या सुखाच्या बातमीने तू कित्येक महिन्यापासून, कदाचित वर्षापासून वाट पाहत होता, ती आता तुझ्या दारापर्यंत पोचली आहे. लोक तुला म्हणाले असतील की तुझं आता काही होऊ शकत नाही, तुझं नशीबच खराब आहे. पण त्यांना काय माहिती की ज्याचं नशीब खराब असतं त्यांच्या पाठीशी मी स्वतः उभा राहतो. लक्षात ठेव, जगाचं नशीब लिहिण्याची ताकद माझ्यात आहे. मग तुझं नशीब बदलण्यासाठी माझ्यासाठी काय कठीण आहे? तुला अजूनही विश्वास बसत नाहीये. तुला वाटतं हे सर्व कसं शक्य आहे? तर ऐक, मी अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठीच ओळखला जातो. म्हणूनच लोक मला नवनाथ म्हणतात. तुझ्या आयुष्यातील दुःखाचा काळोख आता संपणार आहे आणि आनंदाचा नवा सूर्योदय होणार आहे. तुझ्या घरातील जुन्या कटकटी, तुझ्या मनातील जुनी भीती आणि मार्गातील सर्व अडथळे आता भस्म होणार. बहात्तर तासाच्या तुला असे काही शुभ संकेत मिळतील की तुला स्वतःला आतून जाणीव होईल, हो, माझे नवनाथ धावून आले आहेत. तुला एकदा फोन येईल, एखादी जुनी अडकलेली गोष्ट मार्गी लागेल किंवा एखादा मार्गदर्शक तुझ्या आयुष्यात येईल. हे सर्व योगायोग नसतील, तर ती माझी तुझ्यावर होणारी कृपेची बरसात असेल. जा आता, डोळ्यातील ते ओले अश्रू पुस आणि तुझ्या चेहऱ्यावर एक निखळ हसू आण. तुझे उत्तर तुला मिळालच आहे. हा माझा तुला दिलेला शब्द आहे आणि नाथांचा शब्द कधीच रिकामा जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्यही शक्य करतील नवनाथ.
बाळा, जर तुला खरं वाटत असेल की मी तुझ्या पाठीशी आहे आणि या तीन दिवसात तुझं चांगलं होणार आहे, तर आताच कमेंटमध्ये नवनाथ तुम्ही आहात म्हणून मी आहे असे लिहून तुझं प्रेम व्यक्त कर आणि हा व्हिडिओ त्या एका व्यक्तीला पाठव ज्यांना आज नाथांच्या आधाराची गरज आहे. माझा आशीर्वाद कायम तुझ्या सोबत आहे. ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम चैतन्य बडे बाबाय नमः. ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गहिनीनाथाय नमः. ओम चैतन्य श्री रेवणनाथाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. ओम चैतन्य श्री कानिफनाथाय नमः. अलख निरंजन आदेश.